बारामती शहरातील पारवडी गावात कैलासवासी जिजाबाई दादासाहेब गावडे विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. प्रमुख उपस्थिती संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब तात्या गावडे व ग्रामपंचायत सरपंच मयुरीताई अनिकेत गावडे व उपसरपंच बाबा पोतकुले तसेच ग्रामपंचायत सदस्य व माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ बारामती तालुका सचिव गणेश झेलकर, माजी उपसरपंच खंडू गावडे उपस्थित होते. तसेच गावडे विद्यालयाचे मुख्याध्यापक गावडे सर व प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक माळशिकारे गुरुजी, सर्व वि शिक्षक वर्ग, सर्व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित प्राध्यापक गणेश शिंदे प्रख्यात वक्ते यांचे भविष्यावर बोलू काही व जीवन सुंदर आहे या विषयावरील मार्गदर्शन व व्याख्यान सांगण्यात आले. विविध शासकीय पदावर निवड झालेल्या मान्यवर विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देश सजीला देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला.
ग्रामदेवताचे मुख्य संपादक श्री सखाराम जाधव सर, पहा प्रहार न्यूजचे श्री नागराज हजारे, प्रीतीताई कोळी मॅडम.